कळेना महाराज. एके दिवशी नाथ महाराज जिथं मशीद होती त्या गल्लीत गेले आणि अल्लाचं भारूड गायला. ऐकलंय का तुम्ही? ऐकलंय? ऐकायचंय? तुमचे वसूल होते, येड्याला पस्तीस देते, असू द्या. इकडं ऐका. ऐकलंय भारूड अल्लाचं? नाही ऐकायचं ना? नाथ महाराजांनी सुरुवात केली. हजरत मौला मौला. गाथ्याच्या बाहेरचं बोलणारा बुवा नाही, गाथ्यातलं हे. हा, नाही तर म्हणाला आला हा कुठून काहीतरी घेऊन. हजरत मौला मौला हजरत मौला मौला, सब दुनिया पालन वाला, मौला मौला मौला, सब घट मो साई बिराजे, सब घट मो साई बिराजे, करत है बोल बाला, करत है बोल बाला, हजरत मौला मौला, हजरत मौला मौला, हजरत मौला मौला मौला, हजरत मौला मौला, एका जनार्दनी निजवत अल्लाह, असल विट पर वो ही अल्लाह, करता है बोल बाला, करता है बोल बाला, हजरत मौला मौला, हजरत मौला मौला, हजरत मौला मौला मौला, हजरत मौला मौला, नाथ महाराजांनी गायलं की ते मशिदीतले सगळे मुल्ले आले. <laughs> आपने बहुत खूप गाया. त्यांचे मेंदू आधीच गुडघ्यात, त्यांना कळलंच नाही नाथांनी काय म्हणलं. तुम्हाला कळलं का नाथ महाराज काय म्हणले? आमचा अल्ला कसा आहे माहिती का तुम्हाला? एका जनार्दनी निजवद अल्ला आणि अस्सल विटपर वोही अल्ला. आमचा अल्ला कशावर आहे? आमचा अल्ला मजारी झोपलेला नाही, आमचा अल्ला विटेवर उभा आहे. म्हणजे झोपलेल्यापेक्षा उभा असलेला भक्तांना लवकर धावून येतो, म्हणून त्याचं भजन करा. कळतंय का तुम्हाला? नाही? <laughs> म्हणून मशिदी पूजणं बंद करा. हा त्या काळामध्ये पण ते मूल्य आले. <laughs> महाराज आपको अल्लाह.